आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Maharashtra news.
आरोग्य खातं राज्य सरकारचं असेल, केंद्र सरकारचं असेल, पूर्णपणे अपयशी या रोगाचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी रुग्णांची संख्या वाढू नये म्हणून आणि त्याची व्याप्ती गाव टू गाव या ठिकाणी चाललेली आहे. पहिले शेगाव तालुकाच होता, आता नांदुरा तालुक्यापर्यंत त्यांना प्रयाण त्या ठिकाणी केलेलं आहे. मग आता हे सगळे निघून गेले. आरोग्य सेवक गावामध्ये आहेत, ते फक्त रुग्णांची रोज चौकशी करतायत, परंतु चौकशी केल्यानंतर त्यांना सातत्यानं आपापल्या गावामध्ये वाढ झाल्याचं दिसून येते. मला आजही कळलं की पस्तीस चाळीस लोक रुग्ण आजही वाढलेले आहेत. मग हे जर असं होत गेलं तर हे थांबायचं कसं? म्हणून गावकऱ्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं, काही मंडळींनी सांगितलं की महिनाभर थांबा, आम्ही नेमकं याचं काय कारण आहे ते सांगतो. तुम्ही आंघोळी करू शकता, पाणी चांगलं आहे, तुम्ही भरपूर झोप घेऊ शकता, तुम्ही भरपूर जेवू शकता, आम्ही तर सगळंच करू शकतो, पण काय करू नये, रेमेडीज काय आहे या आजारावर, त्याच्या बाबतीमध्ये.
म्हणून जर यांना जमत नसेल तर खुशाल यांनी हात वर करावे. आणि आमची मागणी आहे कुठेतरी डब्ल्यू एच ओ जी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आहे की ज्या ठिकाणी सगळ्या जागतिक महामारी असेल, अन्य कुठलेही आजार असतील, त्या बाबतीमध्ये अत्यंत प्रभावीपणे निर्णय त्या ठिकाणी आणि सोल्युशन निघतं. म्हणून भारत सरकारनं या आपल्या आता ह्या खटाटोप थांबवावा आणि डब्ल्यू एच ओ मदत घ्यावी. डब्ल्यू एच ओचे जे काही जगातले नामवंत डॉक्टर तज्ज्ञ मंडळी असेल त्यांना मला वाटते दोन दिवसाच्या आत ते कुठूनही या जगामधला कुठलाही माणूस कुठं पोहोचू शकतो. म्हणून तेही तातडीने येऊन त्यांनी हे ताब्यामध्ये घ्यावं आणि जनतेमधली भीती त्या ठिकाणी जी निर्माण झाली, दहशत निर्माण झाली. काही लहान लहान मुलं भेटले, त्यांचे केस गेलेले आहेत, त्यांना शाळेमध्ये गेला तर त्यांची चेष्टा त्या ठिकाणी विद्यार्थी करतात. कुठेतरी काही लोकांना सेविंगसाठी तालुक्याच्या ठिकाणी गेलं तर कोणत्या गावचा विचारला जातं आणि त्याचे केस पाहून त्या ठिकाणी कोणी ब्लेड लावायला धासवत नाही, त्या ठिकाणचं आणि इन्फेक्शन होईल, आमची दुकानं बंद पडतील, अशी साधारण भीती व्यक्त या मंडळीवर टाकला जातो का, असाही प्रश्न या ठिकाणी उद्भवतो. योगायोगानं आज आम्ही त्या ठिकाणी भोंडगाव असेल, भोंडगाव असेल, कालवड असेल, कठोरा असेल, आमच्या माटरगाव असेल, लिंबी असेल, मच्छिंद्रखेड असेल, अनेक गावाचा दौरा केला. तर प्रत्येक ठिकाणी ह्याच गोष्टी आम्हाला जाणवल्या. लोक अत्यंत दहशतीखाली आहे, धास्तावलेलं आहे, त्यांना धीरही देण्याची गरज आहे. एक दोन ठिकाणी तर लग्नाचे प्रसंग होते, परंतु मुलीच्या पाहण्याच्या कार्यक्रमाला सुद्धा वराकडची मंडळी आली नाही. याचा